विहिरीत आढळले पुरूष जातीचे अर्भक, गुन्हा दाखल. पुसद शहरातील द्वारकानगरीतील विहिरीत 6 जानेवारी 2025 रोजीच्या सायंकाळी 4:15 वाजेच्या दरम्यान पुरुष जातीचे अर्भक आढळले आहे. या प्रकरणी वसंतनगर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. वसंतनगर पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 6 जानेवारी 2025 रोजीच्या रात्री 10:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार एका अज्ञाताने मानवजातीचे अर्भक मृतदेहाची गुप्तपणे विल्हेवाट लावून आपत्ती जन्माची लपवणूक करण्याच्या उद्देशाने पुसद शहरातील द्वारकानगरीमधील विहिरीत फेकून दिले होते. विहिरीतून हे अर्भक वसंतनगर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्या विहिरीमध्ये अर्भक आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. वसंतनगर पोलिसांकडून या अज्ञाताचा शोध घेतला जात आहे.